नवापूर तालुक्यातील गताडी येथे नवीन विहीर खोदकाम सुरू असताना दोन तरुण ट्रॅक्टरसह 20 फूट विहिरीत पडल्याने ट्रॅक्टरखाली दबून त्यांचा मृत्यू झाल्याची घटना रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान घडल्याने एकच खळबळ उडाली होती. याबाबत माहिती अशी की नवापूर तालुक्यातील गताडी डॅमजवळ रोजन्या गावित यांच्या शेतात नवी विहीर खोदण्याचं काम सुरू होतं. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले होते. रात्री 7:30 वाजेच्या दरम्यान विश्वास जोगू गावित वय 23 वर्ष राहणार वागदी चालक आणि कृष्णा काशीराम गावित वय 33 राहणार हळदाणी तालुका नवापूर हे दोघे आपल्या ताब्यातील महिंद्रा ट्रॅक्टर क्रमांक MH 18 Z 7160 विहिरीजवळून घेऊन जात असताना अचानक चालकाचा अंदाज चुकल्याने दोघे तरुण ट्रॅक्टरसह खोल विहिरीत पडून ट्रॅक्टरखाली दाबून जागीच ठार झाले. या घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच रात्री घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, police अंमलदार अनिल राठोड, निखिल ठाकरे, राजू कोकणी यांनी धाव घेतली आणि रात्रीच्या अंधारात जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेले ट्रॅक्टर बाजूला करून दोघे मयत तरुणांना बाहेर काढून विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नागरिकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची माहिती मयताच्या नातेवाईकांना मिळताच एकच हंबरडा फोडत आक्रोश केला. विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. प्रतीक पाटील, खांडबारा.